नमस्कार मित्रांनो, संगीत साधना या यूट्यूब चॅनलवरून मी बना जाधव सर अभंग तुकोबाचे या सदराखाली गाथेमधील क्रमांक 2चा अभंग आपल्यासमोर सादर करीत आहे. नये जरी मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नये जरी मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. नये जरी मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावबळे, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिशेंदिस. मालकंस रागामध्ये मी हा अभंग सादर करीत आहे. नये जरी मधुर उत्तर, नये जरी मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, दिधला सुस्वर नाही देवे, नये जरी मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे, नाही नाही देवे, नये जरी मधुर उत्तर, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल राम कृष्ण, येईल तैसा बोल राम कृष्ण. नये जरी मधुर उत्तर, देवापाशी मागे आवडीची भक्ती, आवडीची आवडीची भक्ती, विश्वासेसी प्रीती भाव बळे, नये जरी मधुर उतर. तुका म्हणे मना सांगतो विचार, सांगतो विचार. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसे दिस नये जरी मधुर उत्तर. दिधला सुस्वर नाही देवे, नाही देवे. शुद्ध भक्तीबद्दल महाराज म्हणतात, भक्ताला देवाजवळ भक्ती व्यक्त करताना गोड जरी बोलता येत नसेल तरी काही हरकत नाही. भक्ती करणाऱ्याचा आवाज सुस्वरात नसेल तरी काही हरकत नाही, पण मनापासून भक्ती करणाऱ्याचा आवाज बेसूर असला म्हणून काय झालं? त्या आवाजापेक्षा त्याची खरी भक्ती श्रेष्ठ आहे. महाराज म्हणतात, रामकृष्ण हा मंत्र तुला जसा येईल तसा म्हण, भगवंत तुला प्रसन्न होईल. तुकोबाच्या याच अभंगाचा आधार घेऊन तुकड्या महाराज, संत तुकड्या महाराज म्हणतात, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. देव अशाने पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. थोडक्यात म्हणजे भक्तीमध्ये शुद्ध भाव पाहिजे, नाहीतर राग गातो नाना कळा आणि त्यातील काहीच कळेना अशी लौकिक भक्ती महाराजांना मंजूर नाही. महाराज म्हणतात, भक्ती करताना देवाकडे विश्वास माग, प्रीती माग, भावभक्तीने व्यक्त करताना देवाकडे जगण्याचे बळ माग. आणि अशा प्रकारचा निर्धार दिवसेंदिवस वाढवत जा. या पद्धतीने तुकाराम महाराजांनी शुद्ध भक्ती कशी असावी या गाथेतील 2 नंबरच्या अभंगात सांगितलेले आहे. मित्रांनो, माझा हा उपक्रम चालूच राहणार आहे, तरी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. याच्यानंतर पुढचा अभंगाची वाट पहा. नमस्कार.